Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे यज्ञकंकण. यज्ञकंकण बऱ्याच लोकांना माहिती असेल आणि ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण बरेच सेवेकरी आपले नवीन आहेत, त्यांच्यासाठी माहिती मिळणं खूप आवश्यक आहे. तर यज्ञकंकण बघा, हे माझ्या हातात आहे. तुम्ही नेहमी बघत असतात, मी व्हिडिओ आपला टाकत असते तेव्हा बघा माझ्या हातात नेहमी असतं. हे आहे यज्ञकंकण बोललं जातं याला. हे म्हणजे काय माहिती का, तर केशरी धागा असतो आपला, लोकर असतं, लोकरचा धागा आहे हा. हे आपल्या मठांमध्ये, केंद्रांमध्ये यज्ञकंकण बांधले जातात. जेव्हा आपला सप्ताह कालावधी असतो, आता सप्ताह आहे आपला दत्त जयंती आणि स्वामी पुण्यतिथी असते मार्चमध्ये, बरोबर. वर्षामध्ये 2 वेळाच आपलं पारायण जे असतं ते केंद्रांमध्ये होत असतं. त्या कालावधीमध्ये यज्ञकंकण हे बांधलं जातं केंद्रांमध्ये, मठांमध्ये. तुमच्या घराजवळ जर मठ किंवा केंद्र असेल तर तिथे जाऊन विचारा व्यवस्थित, तर तिथे मिळेल तुम्हाला बांधायला, तर बांधून घ्या. आणि समजा तुमच्या नाहीच आहे, समजा यज्ञकंकण जे आहे तिथे मिळालं नाही किंवा तुमच्या घराजवळ मठ किंवा केंद्र नाही आहे, तर तुम्ही काय करायचं ते मी तुम्हाला सांगेल. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की आपण हे म्हणजे काय असतं, हे आपलं संरक्षण कवच असतं. जसं बघा आपण गाडीवर बसतो, गाडीवर बसल्यानंतर कसं हेल्मेट घालतो डोक्यात, बरोबर ना? त्या प्रकारे हे आपल्याला संरक्षण असतं. महाराज आपल्या सोबत नेहमी असतात. हा धागा बांधणं हे आपलं संरक्षण करत असतं. आणि बरेच लोक बघा कडं घाल, हे घाल, ते घाल, हातामध्ये ब्रेसलेट घालतात, फ्रेंडशिप बँड बांधतात. त्यापेक्षा आपला धागा बांधायचा स्वामींचा आपल्या हातात. ही एक ओळख असते की आपण सेवेकरी आहोत, ती पण एक ओळख असते की आपल्याला लगेच समजतं की आपलेच आहेत हे सेवेकरी. म्हणजे दिसल्याबरोबर आपण म्हणतो की हां आपलेच आहेत. स्वामी समर्थ मार्गात आपण सेवेकरी जे आहोत ना, आपलेच आहेत म्हणून ओळखलं पण जातं आणि याचे संरक्षण होते. कोई वाईट बाधा असू द्या, कुठल्या तरी बघा, मग आपण बोलतो ना होणार होतं पण बोटावर निभावलं असं थोड्या प्रकारे, तर तशा प्रकारे हे काम करत असतं. महाराज नेहमी आपल्या सोबत असतात, हे आपल्या सोबत असतं. तर त्यामुळे आपल्या घरातील सगळ्यांना, मुलं मुली, आजी आजोबा सगळे जेवढे आहेत ना तेवढे बांधू शकतात, काही हरकत नाही. असं नाही की जो पारायणला बसतो तोच बांधतो, असं काही एक नाही आहे. सगळे आपल्या घरातले सगळे व्यक्ती बांधू शकतात. पुरुषांनी उजव्या हातात बांधायचं आणि महिलांनी डाव्या हातात बांधायचं. हा माझा सेल्फी कॅमेरा आहे, त्यामुळे तुम्हाला उलटं दिसत असेल. हा माझा डावा हात आहे, हा उजवा हात आहे. तर पुरुषांनी उजव्या हातात बांधायचं, महिलांनी डाव्या हातात बांधायचं. लक्षात आलं असेल. तर हे आपण जे असतं लोकर असते, भगव्या कलरची लोकर किंवा मग आपलं हे असतं बघा, त्याला काय मौली बोललं जातं, मौली किंवा काय बोललं जातं, लाल असतं बघा, तो धागा असतो तो पण चालतो बांधायला, तो बांधा किंवा लोकरच बांधा सगळ्यात आधी, तर भगव्या कलरची लोकर मिळाली तर, नाहीतर मौली असते ती पण बांधली तरीही चालते. तर ते कसं तयार करायचं, समजा तुमच्या मठ नाही तुमच्या घराजवळ, तर आपण घरी कसं तयार करू शकतो ते मी तुम्हाला सांगेल. आणि आपण जर समजा आता तुम्ही विचाराल ताई नॉनव्हेज वगैरे खातो मग बांधायचं का, तर अवश्य बांधू शकतात, सगळे बांधू शकतात, खाणारे जे लोक आहेत त्याही बांधू शकतात, काही हरकत नाही. ते हातात असून आपण खाऊ शकतो का, तर हा काही हरकत नाही, याचे काही नियम अटी काही नाही आहे, तसं तुम्ही सगळे बांधू शकता. पण एवढंच सांगेल, हे फक्त वर्षातून 2 वेळाच आपल्याला म्हणजे हा कालावधी असतो बांधायचा, मध्ये तुम्ही बांधू शकत नाही. स्वामी पुण्यतिथी आणि दत्त जयंतीचा जो सप्ताह चालू असतो ना तेव्हाच आपण ह्या यज्ञकंकण बांधू शकतो. तर आता मठामध्ये तुम्हाला नाही मिळालं, सप्ताह कालावधी चालू आहे बरोबर, तर आपण काय करायचं, जो धागा असतो, आता मी तुम्हाला मंत्र पण देईल बांधत असताना कोणता मंत्र बोलायचा तो, पण आपण काय करायचं, जर आपल्याला मठांमध्ये नाही मिळालं हे, तर आपण घरी काय करायचं, घरी पारायण करणार आहात तुम्ही बरोबर, नाही पण पारायण केलं ना तुम्ही, समजा जे करत नाही आहे पारायण त्यांच्यासाठीही सांगते, आणि जे करत आहेत त्यांनी तर करायचंच आहे. तर आपण काय करायचं, तो धागा हातात घ्यायचा उजव्या हातात, आणि घेतल्यानंतर आपण एक माळ श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ बोलायचा आहे, आणि जो धागा असतो ना आपला तो स्वामींच्या पायाजवळ ठेवून द्यायचा आहे, म्हणजे रात्री जसं ठेवायचं आपण करून, आणि रात्रभर असो किंवा जो सप्ताह कालावधी चालणार आहे ना आपल्या, कोणत्याही रात्री तुम्ही एक रात्र तिथे ठेवून द्या, ज्या दिवशी तुम्हाला जमेल त्या दिवशी, आणि तो धागा दुसऱ्या दिवशी मग आपण सगळ्यांनी बांधायचा आहे. बांधताना तुम्हाला फ्लॅश होईल इथे, हा मंत्र बोलायचा आहे तुम्हाला जेव्हा तुम्ही बांधाल. तर बांधत असताना तुम्हाला 3, 5, 7 अशा विषम संख्येत हे धागे गुंडाळायचे आहेत. 1, 2, 3 असे विषम संख्येत बांधायचे, 3 किंवा मग 7, 5 असे बांधायचे आपल्याला. या प्रकारे आपण यज्ञकंकण बनवू शकतो आणि हे आपलं संरक्षण राहतं. आपल्यासोबत महाराज आपण कुठेही जात असतो आपल्यासोबत येत असतात या रूपात आपलं संरक्षण करण्यासाठी. तर तेच मला म्हणजे माहिती सांगायची होती थोडीशी की यज्ञकंकण कसं बनवायचं घरी, याला काही नियम अटी नाही आहेत, मनात आणू नका. मठ असे मठांमध्ये पण मिळून जाईल तुम्हाला आणि घरीही तुम्ही बनवू शकता, तेवढंच सांगायचं होतं. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.